नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या नवीन जिल्ह्यांमध्ये पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, तर का मिळाला नसेल त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जे आहे ते काही नवीन जिल्हे जाहीर झालेले आहेत, त्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा. व बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला अधिकही पीक विमा मिळालेला नाही. तर तुम्हाला सिम्पली गुगलवरती जाऊन यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे. तर तुम्हाला पीक विमा टाकायचा आहे. त्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही चेक करू शकता टोटल क्लेममध्ये की तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे. तिथे जर झिरो दाखवत असेल तर तुम्हाला एकही रुपया मिळालेला नाही व लवकरच मिळेल. त्यानंतर त्याचं जे काही स्टेटस आहे ते क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला चेक करायचं तुमचं जे काही स्टेटस आहे त्याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनवरती मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे, त्यानंतर तुम्हाला किती क्लेम मिळालेला आहे ते पीक विम्याच्या वेबसाईटवरून जाऊन तुम्ही चेक करून घ्या, तरच तुम्हाला कळेल की तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही. यावरती सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे व त्याचे जे काही व्हिडिओज आहेत सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील व त्याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर त्यामध्ये नवीन जे काही सर्वाधिक पीक विमा मिळालेले जिल्हे आहेत तर त्यामध्ये सर्वाधिक पहिला क्रमांक जे यवतमाळचा आहे. त्यानंतर ज्या ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, सांगली, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे काही जिल्ह्यांचा इथं समावेश आहे व त्याबद्दलसुद्धा काही अडचण जात असेल व तुम्हाला जर स्टेटस चेक करता येत नसेल तर यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील व अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.